चंद्रभागेमध्ये उभे आहेत का? आणि स्नान करून पुंडलिकाचं दर्शन करून आलात ना? दर्शन झालं?
हा, झालं झालं झालं.
बरं, बरं, बरं. आणि तिकडं लोहदंड तीर्थामध्ये स्नान करून आल्या मला वाटतं तुम्ही.
हा.
नाही का?
हा.
बरं, कोणता जिल्हा आहे?
तुळजापूर आहे, तुळजापूर, सोलापूर, सोलापूर.
पाणी वाहता असं बघा किती पाणी आहे, पण आजी तुम्हाला भीती वाटत नाही का पाणी?
नाही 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 वाटत. नाही.
बघा, आजीला पोहणं असेल बरं.
पोहायला येते.
एवढ्या पाण्यामध्ये प्रवेश करू नका. आणि भक्त मंडळी स्नान करत आहे आणि तुम्ही आता एक हे म्हणणार आहेत ना आजी?
म्हणते की.
हा, म्हणा.
ए, इठला पांडुरंगा, इठला पांडुरंगा, तू माय मिली कोरू, कशी मी तुला इसरू. इठला इठला पांडुरंगा, इठला पांडुरंगा, तू माय मेली कोरू, कशी मी तुला इसरू. पांडुरंग ध्यानी, पांडुरंग मानी, पांडुरंग पांडुरंग.